आज आपण बघणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत अशी चपाती. दुसऱ्या दिवशी सुद्धा ही चपाती राहिली तर अगदी मऊ राहते आणि लोखंडाच्या तव्यावर आपण हे चपात्या आज भाजून घेणार आहोत. तर हे बघा, मस्त मऊ लुसलुशीत चपाती बघण्यासाठी आज आपण कणिक कशी मळायची आणि हे बघा तीन पदरी चपाती तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतले आणि दीड वाटी गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं अर्धा चमचा एवढंच मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे सुद्धा चपात्या छान फुगल्या जातात आणि चवीला सुद्धा छान लागते. तर इथे अर्धा चमचा मीठ घालून घेतले आणि वाटीत पाणी घेतले आपण. तर दीड वाटी पीठ आहे, बघूया पाणी किती लागतं ते तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर असं पीठ मळून घ्यायचे. लगेच पीठसुद्धा मऊ करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच असं पीठ सगळं भिजवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी पीठ आपण असंच ठेवून देणार आहोत. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेतले. तर आपल्याला इथे एक वाटीपेक्षाही कमी पाणी लागले. बघा, एक वाटीतलं सुद्धा पाणी शिल्लक राहिले थोडंसं दोन तीन चमचे, तर ते पाणी आपण नंतर वापरणारच आहोत. तर पीठ मळल्यानंतर असे कणिक चुरून ठेवायचे आणि झाकून ठेवायची दहा मिनिट अशीच. दहा मिनिटानंतर आता आपण बघूया. तर हे बघा, चांगलं पीठ भिजलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी जे उरलेलं आहे दोन तीन चमचे आपण मगाशी एक वाटी घेतलेलं तेच पाणी आपण वापरून थोडंसं पीठ मऊ करून घ्यायचं आहे. तर बघा, छान मऊ लुसलुशीत अशा चपात्या तयार होतात. पीठ अगोदर मळून ठेवायचं, भाजी वगैरे करून घ्यायची आणि सकाळच्या घाईत सुद्धा एवढ्या मस्त चपात्या तयार होतात. दहा मिनिटच फक्त लागतात पीठ मऊ व्हायला. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी परत पीठ चांगलं मऊ करून घेतले आणि जेवढी अशी कणिक चुरून घ्याल तेवढ्या चपात्या मऊ राहतात आणि चवीला सुद्धा छान लागतात आणि छान पदरसुद्धा सुटतात त्याला. थोडंसं तेल लावून पीठ चांगलं मऊ करून घेतलंय. तर हे बघा, पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. आता आपण लगेच याच्या चपात्या करून घेणार आहोत. तर अगदी मऊ लुसलुशीत अशा चपात्या तयार होतात. पीठसुद्धा छान तयार झाले आणि छान चिकटपणा आलेला आहे. जेवढा पाहिजे तेवढा चपातीचा उंडा काढून घेतला आणि सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि याचा आता आपल्याला लाटून घ्यायची चपाती. तर आपण या घडीच्या चपात्या करणार आहोत. तर इथे बघा, चपातीला आता तेल लावून घ्यायचं आहे. मी याला पीठ वगैरे काही लावत नाही, फक्त तेल लावून घेते आणि वरच्या सुद्धा साईडनी थोडंसं तेल लावून घेते आणि याची बघा आता वरतून सुद्धा तेल लावून घेतले, घडी करून घेतली. आता हे सुक्या पिठात परत एकदा आपल्याला बुडवून घ्यायचं आहे आणि चपाती लाटून घ्यायची. तर मऊ म-, मस्त चपात्या अशा तयार होतात आणि छान याला पदरसुद्धा सुटतात. तर हे बघा, आता आपण चपाती लाटून घेतली. तर आमच्या चपात्या मोठ्याच असतात, त्यामुळे चपाती मी अशी मोठी लाटून घेतली. आता ही आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. तर इथे आपण लोखंडी तव्यावर भाजून घेणार आहोत. तर लोखंडी तव्याला गरम करून घेतले आणि त्याला तेल लावून घ्यायचं अगोदर, म्हणजे चपाती चिटकून बसत नाही.
तर टिश्यू पेपरनी तेल लावून पुसून घेतलंय. तर हे बघा, म मीडियम गॅसवर चपात्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. मस्त चपाती चविष्ट आणि खमंगसुद्धा लागते. लोखंडी तव्यावर चपाती भाजून एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्त चपाती तयार होते आणि लागते सुद्धा छान. थोडेसे डाग पडतात पण चपाती चवीला छान लागते. तर हे बघा, आपण आता तेल लावून चपाती भाजून घेतली. दुसरी सुद्धा चपाती मी तुम्हाला दाखवते भाजून. दुसरी सुद्धा आपण चपाती घेणार आहोत अशीच या प्रकारे. तर गॅस नेहमी मीडियम ठेवायचा, म्हणजे लोखंडी तव्यावर सुद्धा डाग जास्त याला पडत नाहीत आणि मस्त खरपूस अशा चपात्या भाजल्या जातात. हे बघा, हे सुद्धा चपाती फुगत येईल. आता सगळीकडून गोल गोल चपाती नेहमी फिरवून घ्यायची, म्हणजे चपाती सुद्धा छान फुगली जाते आणि भाजली सुद्धा छान जाते. हे बघा, चपाती आता आपण पलटून घेऊया आणि मस्त रुमालाने अशी मी दाबून याचा फुलका बनवलेला आहे. याला तेल न लावता अशीच भाजून घेतली आणि वरतून तूप लावून खायची, मस्त लागतो सुद्धा फुलका. तर हे बघा, चपात्या छान अशाच आपण भाजून घेतलेल्या आहेत. मस्त चपात्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर याच प्रकारे आता आपण सर्व चपात्या अशाच भाजून घेतलेल्या आहेत.
गहू कुठलाही असो, कणिक छान मळली की चपात्यासुद्धा छान होतात आणि मऊ लुसलुशीत अशा राहतात सुद्धा. दुसऱ्या दिवशी जरी चपाती शिल्लक राहिली तर ती सुद्धा चपाती मऊ राहते, वाटणारही नाही की शिळी चपाती आहे. तर बघा, याच प्रकारे आता आपण सर्व चपात्या करून घेतलेल्या आहेत. मस्त चपात्या मऊ लुसलुशीत झाल्यात.
हे बघा, छान भाजलेल्या सुद्धा आहेत. लोखंडी तव्यावर भाजल्यात असं वाटत सुद्धा नाही. मस्त चपात्या भाजून झाल्यात. आता मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, तीन पदरी चपात्या तयार झाल्यात.
चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.